नाश्त्यासाठी काय करावं हा रोज प्रश्न पडतो. सो रोज उपीट, पोहे, शिरा आज खाऊन ना कंटाळा येतो. सो त्यासाठी ना मी असे मेथीचे पराठे आज करणार आहे. त्यासाठी अशी मेथी बारीक चिरून कट करून धुवून पण घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. इकडे ना गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ हे अर्धा कप आणि एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासोबत ना त्यात अर्धा चमचा मीठ टाकणार आहे, सुरुवातीलाच टाकते. थोडंसं तिखट, परत थोडंसं तिखट आणि एक चमचा आपला लसूण, आलं आणि मिरचीचा जो हिरवा ठेचा वाटला होता ना तो थोडेसे तीळ टाकणार आहे आणि परत हळद आणि नंतर जिरे. सो हे सगळं ना मिक्स करून यात परत हे जे आपले मेथीचे मेथी आहे ना धुवून घेतलेली स्वच्छ, ते पण यात ॲड करणार आहे, तुम्ही बघू शकता. इकडे आपला मी हा जो मेथीचा पराठ्याचा जो गोळा आहे ना तो पूर्णपणे असं तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. इकडे तवा तापाय ठेवला आहे, तवा तापाय ठेवला आहे. सो आता लाटायची तयारी चालू करणार आहे. इथे आता पराठा पूर्णपणे असा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. सो ना मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, मी नवीन यूट्यूब चॅनल खोललेले आहे, तुम्हाला पण माहिती असेल पंधरा ते वीस दिवस झालेत मी नवीन यूट्यूब चॅनल खोललेले आहे, पण हवा तसा रिस्पॉन्स मला मिळत नाही यूट्यूब चॅनलकडून. सो माझी एवढीच रिक्वेस्ट आहे तुम्हाला की माझ्या व्हिडिओला इग्नोर करण्याऐवजी ना जात जात ना माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. मी ना अजून याच्यापेक्षा छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. पूर्णपणे मेथीचे पराठे तयार झालेले तुम्ही बघू शकता. माझी एवढीच रिक्वेस्ट आहे की तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट आणि लाईक करत जावा. तुमच्या एक कमेंट सबस्क्राईबने ना एखाद्याचा दिवस खूप छान जाऊ शकतो हा विचार करून. सो प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा आणि सकाळ सकाळी या तुम्ही सगळे मेथीचे पराठे खायला. तो चलो बाय.